नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये शिक्षक भरतीसाठी महाराष्ट्र शिक्षक पात्रता म्हणजेच TET परीक्षा घेतली जाते. हीच TET परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. आजपासून म्हणजेच 15 सप्टेंबर 2025 पासून TET 2025 या परीक्षेसाठीची अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि येत्या 23 नोव्हेंबरला ही TETची परीक्षा महाराष्ट्रभर होणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण याच अर्ज प्रक्रियेबाबत म्हणजेच TET 2025 या परीक्षेसाठी अर्ज कसा करायचा, कसा भरायचा, कोणत्या वेबसाईटवरून करायचा आणि या परीक्षेची प्रक्रिया नेमकी काय आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे घेतली जाणारी महाराष्ट्र शिक्षक पात्रता म्हणजेच TET 2025 ही परीक्षा येत्या 23 नोव्हेंबर 2025 रोजी होणार आहे. या परीक्षेसाठीची अर्ज प्रक्रिया आजपासून म्हणजेच 15 सप्टेंबर 2025 पासून सुरू झालेली आहे. आता याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये शिक्षक होण्यासाठीच म्हणजेच इयत्ता पहिली ते आठवीच्या शाळांमध्ये शिक्षक म्हणून नियुक्तीसाठी TET ही परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. TET परीक्षेअंतर्गत दोन पेपर असतात, पेपर 1 आणि पेपर 2. पेपर 1 हा पेपर इयत्ता पहिली ते पाचवीच्या शिक्षकांसाठी आहे, तर पेपर 2 हा पेपर इयत्ता सहावी ते आठवीच्या शिक्षकांसाठी आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया आणि महत्त्वाच्या तारखा नेमक्या काय आहेत? तर TET 2025 परीक्षेसाठी अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन आहे. त्यासाठी mahatet.in या वेबसाईटवरून आपण ऑनलाईन पद्धतीने या परीक्षेसाठीचा अर्ज करू शकतो. ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात 15 सप्टेंबर 2025 रोजी झालेली आहे आणि याचीच अंतिम तारीख म्हणजेच ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख 3 ऑक्टोबर 2025 आहे. अर्ज भरल्यानंतर परीक्षेसाठीचं मिळणारं प्रवेशपत्र म्हणजेच ॲडमिट कार्ड ऑनलाईन उपलब्ध होईल 10 ते 24 नोव्हेंबर 2025 या दरम्यान. तेव्हा आपण आपलं ॲडमिट कार्ड म्हणजेच प्रवेशपत्र डाउनलोड करू शकतो. आत्ता सांगितल्याप्रमाणे mahatet.in या वेबसाईटवरून आपण ऑनलाईन अर्ज या परीक्षेसाठी करू शकतो. तर त्या वेबसाईट ही मी त्या स्क्रीनवर दाखवत आहे. या पद्धतीची ही वेबसाईट आपल्यासमोर ओपन झालेली दिसेल. मोबाईलवर ओपन करत असाल तर अशा प्रकारे दिसेल. अर्ज संदर्भातील लिंक, जर तुम्ही नवीन उमेदवार असाल तर पहिल्या लिंकवर क्लिक करून नोंदणी करू शकता, त्यानंतर लॉग इन करून आपला अर्ज भरू शकता. आणि परीक्षेसंदर्भातली जर तुम्हाला संपूर्ण माहिती हवी असेल की परीक्षेची नोटीस जी आलेली आहे, त्याची जाहिरात जी आहे, परीक्षा शुल्क किती आहे, वेळापत्रक काय आहे, याबाबतचा शासन निर्णय काय आहे, हे सर्व परीक्षेसंदर्भातील माहिती या सेक्शनमध्ये इथे लिंक दिली आहे, त्यावरून आपण पाहू शकतो. तर इथे क्लिक करून तुम्ही अधिकची माहिती मिळवू शकता.
आता या परीक्षेचं वेळापत्रक नेमकं कसं असेल? परीक्षेची तारीख ही 23 नोव्हेंबर 2025 आहे. पेपर 1 सकाळी 10:30 ते दुपारी 1 वाजेपर्यंत असेल, तर पेपर 2 दुपारी 2:30 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत असेल. यानंतर या परीक्षेचे फॉर्म भरल्यानंतर परीक्षा केंद्र जे मिळणार आहे त्याची प्रोसेस नेमकी काय आहे? ज्यांना पेपर 1 आणि पेपर 2 या दोन्ही परीक्षा द्यायच्या आहेत त्यांनी दोन्ही स्तर निवडल्यास त्यांना एकच परीक्षा केंद्र मिळेल. उमेदवारांनी दोन्ही परीक्षा द्यायचा विचार केला असेल तर त्यासाठी त्यांनी एकच अर्ज भरणे गरजेचे आहे. आणि परीक्षेचा ऑनलाईन फॉर्म भरताना सर्वात महत्त्वाची गोष्ट असणार आहे की ऑनलाईन फॉर्म भरत असताना आपल्याला आपला फोटो, सही, स्वयंघोषणापत्र आणि ओळखपत्राची स्कॅन केलेली कॉपी तिथे अपलोड करावी लागणार आहे. म्हणजेच ऑनलाईन अर्ज भरताना रंगीत फोटो, स्वाक्षरी, स्वयंघोषणापत्र आणि ओळखपत्राच्या स्कॅन केलेल्या प्रती आपल्याबरोबर असणं आवश्यक आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण TET परीक्षेसंदर्भातली थोडक्यात माहिती पाहिली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑल करा. म्हणजे जिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.